टिकली विकली लावून आले बघा ही कशी तिकडे गेलते ना जत्रेमध्ये, बघा इशीने पण टिकली लावली.
आता सध्या तर हे डाळ भात चपात्या भाजी आहे, मटण.
इकडे बघा आंबे किती आहे. हे बघा इकडं सगळं हे भरले जत्रा, पब्लिक फुल आहे इकडे. आतमध्ये बी दाखवतो तुम्हाला, हा मंदिर आहे. ही बघा आपली पोर बी भेटली आता डबल वापस. इकडे बघा माझ्या रिद्धीने एवढा भात संपवायला घेतले सगळा मस्त माझी पोरी. इकडे बघा ही कशी फ्लॉवर्स खेळते, दाखवू का फ्लॉवर कसा छोटा आहे तो? मस्त उतरले, रिद्धी माझी उतरली आली का आला ये 2 मिनिटां किती आम्ही मौजर घेतली, थैली भरली.
घे घे पापड घे.
पंक्चर आपला ते बघा टूप आहे ना. कधीपासून आलो, गाडीचं टायर बी पंक्चर काढून Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता वाजले 9:30, कारण उठल्या कधीच मी रात्री आलो पण लवकर आम्ही इथं, नाहीतर नर वेळेस आम्हाला यायला इथं 4 वाजता आणि 5 वाजता आणि 6 वाजता, पण रात्री आम्ही लवकरच आलो आहे, 10 वाजता तिथं पोचल्या आणि मस्तपैकी जेवण वगैरे केला, मग डायरेक्ट झोपलो. मी ब्लॉग पण ना शूट केला कारण झोप होती, दिवसभर गाडी चालवीत होतो. आणि आता रिद्धी वगैरे घरात कोणीच नाही, फक्त अनंत एकटा झोपले दाखवता. इकडे बघा अनंत झोपले. आणि इकडं आवाज जो येतोय, यो आवाज येतो जत्रा आहे ना, जत्रा असल्या कारणाने तिकडं त्यांचं ते हे चालू आहे, संभाषण चालू आहे त्यांचं, जो कोणी देणगी वगैरे देतो काय देतोय त्याच्याबद्दल. आणि या साईडला आवाज येतोय तो येतोय बेंडबाजांचा, पालखी निघले म्हणून. हे बेंड वाजतात ना DJ, हे त्याचे वाजतात. तर इथं जी पालखी निघली त्यांची. चला या आपण आता मस्त की नाश्ता करू, मला बी भूक लागली आता. पण नाश्ता चपाती आणि पिठला घेतली आणि थोडीशी चिप्स घेतली ती. चला तुम्हाला भेटतं आता थोड्या वेळानंतर. पण तिथे जत्रेत जाणार आहोत, ते पण तुम्हाला दाखवतो मंदिराची इथे. की टिकली विकली लावून आले बघा ही कशी तिकडे गेलते ना जत्रेमध्ये, बघा इशीने पण टिकली लावली आणि गोला पण घाले, तोंड बघ कसं झाले इकडे, इशीचा चेहरा बघा कसा झाले. चला आता आपण जाऊन येऊया तिकडे. हे लोक आल्यात आता घरी, तर मी ना अनंत झालो रेडी मस्त की. आणि दादा बनायले नाही बघ कसं चड्डी घालते पॅन्टाची. दादा तुमच्यासाठी थांबतो बोलतो मी, म्हणलं चल ना येऊ आपण.
पप्पाला थांबू दे जरा वेळ. दंडवत घेऊन आले. आता सध्या तर हे
इकडे बघा आंबे किती आहे ना, आंब्या नाही. हे बघा, यो आंबा पण किती भरले बघा आंब्याने समोर, आणि तो आंबा पण भरले समोरचा. आणि तिकडे आतमध्ये लिंबू आणि आणखी एक तिकडे आंबा. पण आता ना, आता कपडे घातले तिकडे ना जाणार. हा बेटा, आम्ही पण निघलो जायला मंदिरात, कारण आता आज वार आहे देवीचा, तर आज पाया पडून घेऊया आणि दर्शन करून आलो म्हणजे काय टेन्शन नाही.
कपडे चेंज करू.
ही लोक तर जाऊन आली, रिद्धी वगैरे, नैनाचा वहिनी. आता आम्ही दोघं चाललो. एका दिवस आम्ही दोघं घरात होतो, आता चाललो आम्ही. चला, रात्री रस्ता कसा होता आता बघा, रस्त्याचं काम चालू आहे, कधी होतो काय माहिती. जत्रेत पब्लिक बघा, गाड्या बघा किती लागल्या तिकडे आतमध्ये वगैरे. सर्व इकडे लोक गाड्या हे करून हे करतात मस्त वेगळी. आता पुढे दाखवतो तुम्हाला Jatra भरली ती पण दाखवतो. त्या साईडून समोरून Jatra, हे लाल दिसत नाही, इथून Jatra चालू झाली. हे बघा इकडं सगळं हे भरले Jatra, पब्लिक फुल आहे इकडे. आतमध्ये बी दाखवतो तुम्हाला. हा मंदिर आहे, रात्री बघितलेला, आता तर गर्दी नाही, पूर्ण खाली आहे मंदिर. हे इकडे ना, हा
नारायण पाटील तर्फे आनंदा पाटील यांकडून राहणार मुंब्रा ठाणे 501 रुपये जीर्णोद्धारसाठी भेट मिळाली. धन्यवाद.
ही बघा आपली पोरगी भेटली आता डबल वापस. कशी आहेस?
मी मस्त, तुम्ही कशा आहात?
मस्त, मजेत मजेत आम्ही पण. बघा मस्त इकडं सगळे स्टॉल वगैरे लागले आहे. घेतला मस्त पैकी वडापाव घेतला गरमागरम. आता काय घेतात बघू इकडे अजून.
आता नको चला.
बघा सगळं खेळणे वगैरे. हा, बोल ना.
खेळणार या मला.
<laughs> यो अंगत मला खेळण्याचे बोलते इथं. तर कुठलीही वस्तू घ्या 100 रुपये. जत्रेत याची मजा असते इकडे. पूर्ण बघा संपूर्ण हे लागले. आता आपण संध्याकाळी येऊया इकडे. आता आपण जाऊया, ऊन होते म्हणून. चला.
जे मोठे मम्मीच्या इकडे पाहुणे आले.
तुमचा बाण मी तोडलाय. परत मी म्हणतो 5 फूट निघाले, परत भांडण करायला तयार आहे म्हणलं.
दाखव सगळ्यांना.
त्याच्यामुळे वाढले आणि त्याच भावनी दिली एक शिवी. विठ्ठलवर जाऊन आले का?
नाही, ब्लॉग बनवत होती.
भावनी शिवी दिली.
हा, YouTube टाकायसाठी.
शिवी दिलं म्हणून त्याला मारलं.
हा, आमचा चॅनल आहे ना YouTubeचा. इकडे बघा, माझ्या रिद्धीने एवढा भात संपवायला घेतले सगळा. मस्तपैकी माझी पोरीने सगळा भात खपवत घेतला. अख्खा प्लेट भरून घेतलेला तिने भात, तेवढा सगळा संपवला बघा तिने. आता आल्या मामाकडं, कारण मामाचं आमंत्रण आले आम्हाला जेवायचा ना रे? मामाचं आमंत्रण आले ना, विष्णूने बोलले आम्हाला जेवायला. ही बघा मला भाव करतो माझी पिल्लू. चल चला या. मागच्या टायमाला होतं तेव्हा ही शेतानं कसं ते कांदे लावलं होतं ना, तर आता सर्व शेतात काही नांगरून घेतलेली आहेत आणि मोकली गेले. आता बघूया आता हे काय करतात ते. चला या तिकडे. मामी कशा आहात? हो मामी, मामी कशा आहात?
काय अशी.
मजेत आहे ना एकदम? आमची मामी एकदम मजेत आहे हा का? कधी पण आलं तरी.
फोटो काढतात ना.
मग मी व्हिडिओ टाकतो का नाही आपल्या YouTubeवर? तुम्ही बघत नाही ना? बघता का तुम्ही? नाही बघत ना? तुम्हाला दाखवतो आता. ए विष्णू, दाखवा का मामीला व्हिडिओ, मी कसे टाकतो ते व्हिडिओ. इकडे बघा, ही कोण आहे माहिती आहे का? हिला ओळखता तुम्ही हिला? ही आमच्या भाचीची मावशी. ही कुठे राहते माहिती आहे का? ही राहते आपल्या मानकोलीला, लोढामध्ये, बरोबर ना? हा. शेट कुठे आहेत तुमचे?
अजून आले नाही ते.
शेट आले ना यांचे शेट आता येणार आहेत. ते आले का तुम्हाला दाखवतो आम्ही. इकडे बघ, ही कशी फ्लॉवरच्या खेळते. दाखव का फ्लॉवर कसा छोटा आहे तो?
हा रेड वाला आहे बघा.
हा, तो रेडवाला आहे आणि यो
व्हाईट वाला
कसे फ्लॉवर्स घेते बघा माझ्या रिद्धी इथे.
अजून दाखवू छोटे छोटे हे बघा. दोन आहे, दोन आहे तिथे, एक इथे, एक आहे तिथे बी आहे. दोन आहे. कुठे तीन?
एक तिथे, एक खालती, एक त्यासाठी.
खालती कुठे? खाली नाही, दोन आहे. आणि ती बिरू पुढचे बिरू. तीन कुठे तीन? ते बघ, तिथं बघ तिथं.
ही बघा मला ही सांगते का माझा व्हिडिओ पण आहे एक बोलता नाही. ही तिकडे मोरांच्याकडे चालले, समोर तिथं मोर आहेत आणि ही मला धावतं बघा. ती एकदा एक व्हिडिओ बनव, मी तिची व्हिडिओ बनवतो.
मोरला मारू का एक पण? ए, खाली उतरते बघ, लग्न
कुठे आहे?
तिथं बघा ना, ते बघा तिथं चालले. असं चला त्यात.
हा बस. ही आत्ता आली आहे काय? ही कालपासून होती हा. त्यांची तो लग्न होतं ना तुम्हाला कोणता?
लग्न होतं.
हा लग्न होतं म्हणून ती लोक आली नव्हती, तर आत्ता आले. कुठे आहे?
माझा गुलेल दादा.
तो आम्ही कुठं माहिती का आंबा काढायला म्हणतो नाही बघा कसे घेतले ना आंबा ते, मस्त आहे की सगळे आवडीचा नाव आम्ही. चला आणि संध्याकाळचा क्लायमेट बघा कसा इकडचा. 7 वाजता, 7 वाजायला असते ना, 7 6:45 7. हे इकडे नाही जाईल टेम्पो लेफ्टला जा थोडं. मी पोचलो कुठं माहिती आहे का? आपला आलेपाट्याला आलो. आज बालानी मला काही त्रास दिलेला नाहीये आणि आज गाडी चालवायचा मूड फुल आहे बाबूचा, आमच्या बालाचा. तो आज गाडी चालवतो. इकडे बघा बिट्टू आपल्या मिसिंग आहे ना कोणतरी. आदू आदू बाला गे राहिला तिकडे. आले फाट्याला पोचलोय. हा आले फाटा आहे. आपण नेहमी येतो इथं, सव्वा रातच्या टायमाने येतो. आज लय मस्त की दिवसा ढवल्या, कारण आम्ही निघलो आज लय लवकर.
कडा. व्ह्यू बघा ना इकडचा.
रस्त्याचं काम चालू आहे इकडे, त्याच्यामुळे असा डायव्हर्जन दिलेला आहे. हे पण मी तुकलं ना तशी
पप्पा, आलो आपण.
आता काय? ते माकड बघ समोर. ये इथे बसलाय बघ. हा. ते अजून किती आहे बघ, हे बघ किती आहेत बघ अजून.
ए, अजून तीन आहे.
हा, ते बघ किती बसले आहेत बघ तिथे.
अरे, एवढे आहेत अजून.
बघ किती आहेत बघ.
इथेच आपण लिंबू पाणी पियाला बसलेलो का?
ते बघा मामाच्या गाडीवर बघा. हा, बाईकवर बसले ते. हा, याच्यामध्ये चिटकलं बाईकला. ए, अंडे घातले त्याच्या.
पप्पा, माकड कुठे आहेत अजून?
काय बेटा?
असतील अजून?
हा.
डोंगरावर पण चढला असेल ना पप्पा?
हा बेटा.
एक मिनिट, डोंगर बोला, डोंगर.
तेरे पास भी है बंदा.
तर मस्त उतरले, रिद्धी माझी उतरली आली. काय आला ये. आणि पोऱ्याला भेटल्या नाही तर मौजुरा मस्तपैकी. चला या काढूया. बघ आम्हाला भेटल्या मौजुरा मस्तपैकी. ये काय आला नाही? थांब 2 मिनिटां किती आम्ही मौजुरा घेतली, थैली भरली. <laughs> चला चला.
माळशेजमध्ये आलं ना घाटान का तुम्हाला मौजरा, परत त्यांचा आंब आणि हे सर्व तुम्हाला भेटेल इथे रस्त्यात. करदा बिरदा जाम असतं इकडे, करवंद वगैरे. गाडी लावली इथं साईडला जागाच बरं, इथं साईडला लावू, इथं जागा नाही ना लावायला, मग इथंच लावली, इथं जागा होती. हे बघ इथं आंबे होत, पण याला आले ना अजून आंबे. आंब्याचं झाड आहे. चला.
घे बाई, घे पापड घे.
इकडं दमून असं आले ना, कंटाळा असं आले ना, असं सांगू तुम्हाला. इकडे बघा, इबी आले बघा, ती रागवली बघा. सविताने मरला पटका तिचे. का माहिती का, ती बाबूला ओरडली इथं बेड किचनमध्ये, म्हणून बाबू उठलेला म्हणून. असा कंटाळा आले ना. आता वाजले किती माहिती का? आल्या किती ना मी 3:30ला आल्या, तेव्हापासून ते कामच करीत राहतो. पहिला ती रिक्षा बाहेर काढली, मग तिचा टायर पंक्चर होता, तो टायर खोलून तिकडं नेला, त्याला बनवा टाकून दिला. आता त्याला फोन केला, तो म्हणतो अजून झाला नाही, 10-15 मिनिटांत होईल. तो याला का तो बसवायला जायला लागेल, तो बसवला का तो बसून आलो का मग त्याच्यानंतर गाडी धुवायला लागेल ती. परत अजून इनोवा साफ करायची बाकी आहे. इनोवा बी जाम घाण झाले आतमध्ये. चला आता थोड्या वेळात हे केलं ना, भेटलो गेलो खाली तर दाखवतो तुम्हाला पंक्चर आपला. ते बघा टूप आहे ना, टूपची इथं गेला तर तो टूप नवीन टाकला त्याने आता. कधीपासून आलो, गाडीचा टायर बी पंक्चर काढून आणला मी रिक्षाचा आपले. आणि त्याच्यानंतर येऊन काय केला, थोडा वेळ वरती बसलो, आराम केला आणि मग त्याच्यानंतर मी आहे ना खाली उतरलो आणि ही गाडी आपली इनोवा पूर्ण आतून साफ करून घेतली बघा. कुठंच काय घाण नाही, धूळ नाही, तुम्हाला काचा बिचा सर्व क्लिनिंग दिसतील. ही पोर फक्त नुसती बघायचं काम करत होती हा की माझ्याजवळ ना काही काम नव्हती करीत. मला सांगतं पप्पा मी तुझं बोलतो सगळं काम करीन, गाडी साफ करायचा हे करायचा न. मी गाडी करायला घेतलो तर तिला अर्धा घंटा त्याला मी मॅटिंगच साफ करता, आतली घाणच करता न. ही मस्त की बघून बसून उभी राहून तिथं मजा बघते ना. मला सांगते पप्पा हे झाला का, पप्पा ते झाला का ना. आता मी मस्त की गाडी बिडी धुले आपली मस्तपैकी बाहेरून बिरून एकदम चकाचक ना. आता लावली इथं आतमध्ये गाल्यात आपले गाडी बघा, आपल्या गाल्यात लावलेली आहे ना. आता इथे येऊन थोडी जरा सीडीची सेटिंग करायची होती, थोडी बिघडली होती ती, मी सेटिंग करून घेतले ना. आता वाजले किती माहिती आहे का, मला वाटतं 9 वाजायला आले ना बेटा?
नाही, 10 वाजायला.
नाही, 9 वाजायला आले असतील आता.
9.
सो चला आता आपण इथून आता गाडीतून उतरू आणि सीधा घरी जाऊ. वरती दाखवतो तुम्हाला ही लोक काय करतात काय नाही ते. चला चला या आता आपण जेवायला बसलो मस्तपैकी. सविताने आपल्या चिकन आणि भात दिलाय आणि माझी रिद्धी पण आली आहे. काय झालं बेटा?
पप्पा, एक मिनिट उठा ना.
का ग?
भावलाय.
नाही.
भावरा.
भवरा कुठे आहे?
येऊन गेला.
घे, घेतला. हे कुठून आणले?
तायातून आणलं कुठून तरी.
हा का, ठीक आहे चल.